शहराला पाणी पुरवठा करणारी बाराशे मिमी व्यासाची जलवाहिनी रविवारी रात्री ढोरकीनजवळ फुटली. सोमवारी रात्री उशिरापर्यंत दुरुस्तीचे प्रयत्न सुरू होते. त्यामुळे शहराच्या ऐंशी टक्के भागातील नागरिकांना ऐन सणासुदीत निर्जळीचा सामना करावा लागलाय. सध्या गणेशोत्सव सुरू असल्याने ऐन सणासुदीत नागरिकांना पाणीबाणीचा सामना करावा लागलाय. जायकवाडीतून रविवारी बाराशे मिमी व्यासाच्या जलवाहिनीतून शहराच्या दिशेने पाणी पुरवठा सुरू असताना अचानक सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास जायकवाडी येथे विद्युत पुरवठा खंडित झाल्यानंतर ढोरकीण येथे बाराशे मिमी व्यासाची जलवाहिनीची वेल्डिंग निखळली. त्यामुळे या जलवाहिनीतून पाणी गळती सुरू झाली. त्यातून लाखो लिटर पाणी वाया गेले. याची माहिती मिळाल्यानंतर रविवारी रात्री दुरुस्तीला सुरुवात करण्यात आली. या दुरुस्तीसाठी दरम्यान या जलवाहिनीतून होणारा पाणी पुरवठा बंद असल्याने संपूर्ण शहराच्या पाणी पुरवठ्यावर परिणाम झाला होता. यामुळे सोमवारी जवळपास पूर्ण शहरात निर्जली निर्माण झाली होती. या दोन दिवसाच्या खंडामुळे शहरातील संपूर्ण सप्लायचे वेळापत्रक एक दिवस पुढे जाणार असून ऐन सणासुदीत नागरिकांवर पाणी टंचाईचं संकट निर्माण झाले. मंगळवारी अनंत चतुर्थी असल्याने विसर्जन विहिरी, कृत्रिम तलाव आदी ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा करण्याचं नियोजनचं आव्हान मनपा पुढे असणार आहे.